दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी महेश ढवाण पोलीस निरीक्षक मंगळवेढा पोलीस ठाणे यांनी कळविले की, आम्हास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, मौजे अंधळगाव ते गोनेवाडी जाणारे रोडवर जुगार खेळत असल्याची बातमी मिळाली आहे. त्यावेळी आम्ही police head constable Nagesh Nimbalkar, police constable Waghmare, police constable Shivaji Kadel, police constable Vaibhav Ghayal तसेच दोन इसमांना रेड करिता पंच म्हणून बोलावून घेऊन त्यांना बातमीप्रमाणे हकीकत सांगितल्यानंतर पंचांनी त्यास सहमती दिल्यावर पथकातील वरील सर्वजण खाजगी वाहनाने मौजे अंधळगाव ते गोनेवाडी रोडवर अंबादास बाजी शिंदे यांच्या पडीक शेतात झाडाखाली येथे गेलो येथे गेलो असता पथकाला झाडाखाली तीन मोटरसायकल तसेच एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार दिसल्या. तेव्हा जुगार गुन्ह्याचे कामी संशय आल्याने पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी नऊ इसम गोलाकार बसलेले दिसले. त्या मधोमध पत्त्याची पाने व रोख रक्कम तसेच हातामध्ये बावन्न पत्त्याची पाने घेऊन मन्ना नावाचा जुगार खेळत असल्याचे दिसून आल्याने आम्ही त्यांनी जागीच पकडले. जुगार खेळत असताना पकडलेल्या इस्मानकडे पंचासमक्ष त्यांची याबाबत विचारपूस करता त्यांची सांगितले. राहुल मस्के यांचा report, Buland police times, Solapur.